फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आजची स्पेशल recipe काय असणार आहे, काय स्पेशल अशी recipe आज आपण बनवणार आहोत, तर नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते इथे बघू शकता अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आपण घेतलेलं आहे आणि आज आपण नाश्त्याची अगदी साधी सोपी अशी recipe बनवणार आहोत. तर साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि साहित्य काय काय घेतलेलं आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. एक वाटी या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ आणि त्यासोबतच आपण इथे घेतलेलं आहे एक वाटी मैदा, पाव कप या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे. तर साहित्याचं प्रमाण जे आहे ते समप्रमाण आपण घेतलेलं आहे. फक्त या ठिकाणी बारीक रवा जो आहे तो फक्त आपण पाव कप या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. तर या ठिकाणी मैद्याच्या पिठाऐवजी दोन्ही गव्हाचं पीठ जे आहे ते या ठिकाणी आपण वापरू शकतो. मैदा जो आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर या ठिकाणी बघू शकता पूर्ण गव्हाचं पीठ देखील वापरू शकतो किंवा पूर्ण पीठ जे आहे ते मैदा देखील या ठिकाणी आपण वापरू शकतो. तर या ठिकाणी आपण जे पीठ जे घेतलेलं आहे दोन्ही पीठ जे आहे ते आपण समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी यासोबत आपण मैदा घेतलेला आहे. तर मैदा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर मैद्याऐवजी या ठिकाणी गव्हाचं पीठ देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच यासोबत आपण घेतलेला आहे पाव कप या प्रमाणामध्ये बारीक रवा, थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. आणि हे सर्व पीठ जे आहे कोरडं असताना या ठिकाणी आपण मिक्स करून घेणार आहोत, कारण की यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. कोरडं पीठ जे आहे ते मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. तर तेल या ठिकाणी आपण साधं तेल वापरलेलं आहे, तेलाचं मोहन वगैरे या ठिकाणी वापरलेलं नाही आहे. आणि तेल टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे पीठ जे आहे आपण तेलामध्ये छान असं कुस्करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर बघू शकता थोडं थोडं करून या ठिकाणी आपण पाणी जे आहे ते वापरणार आहोत आणि कणिक भिजवतो त्या पद्धतीमध्येच आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण मैदा आणि गहू या दोन्ही पिठाचा वापर केलेला आहे आणि पीठ जे आहे ते छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणिक भिजवताना ज्या पद्धतीमध्ये आपण कणिक भिजवतो, पोळ्या लाटताना ज्या पद्धतीमध्ये आपण कणिक भिजवतो अगदी त्याच पद्धतीमध्ये हा पिठाचा गोळा जो आहे तो आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचा आहे पीठ आणि पीठ जे आहे ते आपलं मळून झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण 2 ते 3 थेंब जे आहे ते तेलाचे घेतलेले आणि तेलाचा हात लावून पुन्हा एकदा हे पीठ जे आहे ते आपण मळून घेणार आहोत. अशा पद्धतीमध्ये पिठाचा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे आणि त्यासोबतच यावरती ठेवणार आहोत झाकण आणि 10 मिनिटांसाठी पीठ जे आहे ते भिजून घेणार आहोत आणि करणार आहोत पुढची तयारी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी या प्रमाणामध्ये हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि त्यासोबतच आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या यामध्ये टाकलेल्या आहेत. झाकण लावून पाणी न टाकता छानशी अशी भरड जी आहे ती या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता पाण्याचा वापर न करता छान अशी भरड जी आहे ती आपण वाटाण्याची या ठिकाणी काढून घेतलेली आहे. आणि इथे एका तव्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. अर्धा टेबलस्पून या ठिकाणी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला हिरवे वाटाणे जे आपण छान अशी भरड काढून घेतलेली ती यामध्ये टाकायची आहे. तर बघू शकता तेलामध्ये सुरुवातीला हे मिश्रण जे आहे, ही भरड जी आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि त्यामध्येच आपण धने जिरे पावडर, हळद, त्यासोबतच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिश्रण जे आहे, ही भरड जी आहे, ही स्टफिंग जे आहे ते आपल्याला छानसं असं भाजून घ्यायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत matarpuri. तर त्यासाठी जो स्टफिंग जे आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं मध्यम गॅसवरती आपल्याला ही भरड जी आहे ती भाजून घ्यायची आहे. त्याच्यातला ओलावा जो आहे तो कमी करायचा आहे आणि छान अशी कोरडी अशी भरड जी आहे ती या ठिकाणी आपण काढून घेतलेली आहे. तर ह्या पूर्ण प्रोसेससाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं लागलेली. 2 ते 3 मिनटं छान अशी खरपूस अशी भरड जी आहे ते आपण भाजून घेतलेली आहे तेलामध्ये आणि भरड जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. स्टफिंग जे आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि आता आपण छान अशा पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेणार आहोत. तर बघू शकता आपलं पीठही छान असं भिजलं गेलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे जे आहेत ते या ठिकाणी घ्यायचे आहेत. ज्या आकारामध्ये आपल्याला पुरी बनवायची आहे त्या आकाराचा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपण घेतलेला आहे. कोरड्या पिठामध्ये छान असं घोळून घ्यायचं आहे आणि छान अशी त्याची पारी जी आहे ती या ठिकाणी आपण लाटून घेणार आहोत. तर बघू शकता सुरुवातीला हाताने आपण आकार देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये स्टफिंग. तर हे स्टफिंग जे आहे ते आपण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आणि त्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे थोडंसं कोरडं पीठ आणि आतल्या बाजूला स्टफिंग जे आहे ते आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला जे त्याचं तोंड जे आहे ते खालच्या साईडने आपण दाबून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे स्टफिंग जे आहे ते आपल्याला पारीमध्ये जे आहे ते फिरून घ्यायचं आहे. चारी बाजूला पसरलं गेलं पाहिजे या पद्धतीमध्ये आपण फिरून घेणार आहोत आणि छोट्या छोट्या अशा पुऱ्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी लाटून घेणार आहोत. तर जितकं कमी शक्य होईल तितकं कमी पीठ जे आहे ते या ठिकाणी वापरणार आहोत आणि छान अशा पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे पुऱ्यांचा आकार जो आहे तो लहान किंवा मोठा या आकारामध्ये आवडीनुसार जो आकार जो आहे तो आपण या ठिकाणी देऊ शकतो. तर या ठिकाणी आपण मध्यम आकारामध्ये पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी लाटून घेतलेल्या आहे. तर बघू शकता छान असा मध्यम आकारामध्ये या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या आपण लाटून घेतलेल्या आहेत आणि एक एक करून सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. तेलसुद्धा इथे आपण कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक करून ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये होणाऱ्या अशी ही मटारपुरीची recipe जी आहे ती आज आपण बनवलेली आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण डीप फ्राय करून घेणार आहोत आणि तयार झालेली आहे आपली matarpuri. Thanks for watching.